जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला. त्यामुळे केवळ भारतातूनच नव्हे तर जगभरातून संतापाची लाट उसळली गेली. भारताने तर या हल्ल्याचा बदला म्हणून पाकिस्तानचा दानापाणी बंद केला. त्यामुळे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. तर पाकिस्तानला कायमचा धडा शिकवण्यासाठी भारताने प्लॅन आखायलाही सुरुवात केली. त्याचाच एक भाग म्हणून संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. पंतप्रधानांच्या सात लोक कल्याण मार्गावरील विकासस्थानी ही बैठक झाली. या बैठकीला अतिमहत्त्वाचे अधिकारी देखील उपस्थित होते. त्यामुळे बैठकीत मोठी रणनीती ठरल्याचं बोललं जात आहे. आज सकाळी राजनाथ सिंह यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं निवासस्थान गाठलं. यावेळी त्यांच्यासोबत तीन सैन्याचे प्रमुख सी डी एस अनिल चौहान आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल हे उपस्थित होते. रात्रीच्या बैठकीला फक्त राजनाथ सिंह हे उपस्थित होते. आता दोनही प्रमुख अधिकारी उपस्थित राहिले. यावेळी त्यांच्या मोदींसोबत चाळीस मिनिटं चर्चा झाली. या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली हे अद्याप अस्पष्ट आहे. पण राजनाथ सिंह दोनदा पंतप्रधानांच्या भेटीला गेले आणि तीन सैन्याचे प्रमुखही यावेळी उपस्थित होते. ते भेटल्यानं आता अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. दुसरीकडे पाकिस्तानच्या सीमेवरून सातत्यानं युद्धासाठी परिस्थिती निर्माण केली जाते. पाकिस्तान आर्मीकडून एलओसीवर पुन्हा एकदा गोळीबार करण्यात आला. कुपवाडा आणि पूंछ परिसरामध्ये लहान शस्त्रांनी फायरिंग करण्यात आली. त्याला भारतीय सैन्यानं जसंच तसं उत्तर दिलं. त्यातच आता भारत पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे.